महाराज की जय एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय जय जिजाऊ जय जय जिजाऊ जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय एक मराठा एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जय जिजाऊ जय धुरा छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय माननीय मनो दादा सोलांगे दा पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ अरे श्वारी। है अरे कोण मंत्रा देत नाही जय जय शिवाय हात नाही जय पहाडे जय शिवाजी जय पहाडे मनो सोलांगे पाटील यांच्या बार्शी शहरात गरज मराठाच्या वतीने आनंद काशीद यांच्या उपोषणाला सुरुवात <laughs> जय जिजाऊ जय शिवराय मराठा समाजाला सरसकट मधला आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाजाचा योद्धा मनोज जारांगी पाटील यांनी अंतरवाली सराट या ठिकाणी आज आठ जून रोजी सकाळी दहा वाजता अमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आमची सरकारला हातून परत विनंती आहे की आमचं जे मराठ्यांचं हटकाचं असणारं बिसमधलं आरक्षण आहे ते आम्हाला द्या यासाठी आमरुपोषण आहे जरांगे पाटलांच्या पाठीशी बार्शी तालुक्यातला गरजवंत मराठा समाज हा निर्मीच तातडीनं उभा राहिलेला आहे सातत्यानं मराठा समाजानं जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मोठे आंदोलन उभी या तालुक्यामध्ये केले आहे आजसुद्धा आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर अमरणुपोषण सुरुवात करत हो। आहोत आणि अमरणुपोषण सुरुवात करताना ते अर्धनग्न अवस्थेमध्ये दंडवट घेऊन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे याच्यासाठी अर्धनग्न होऊन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडले तुम्ही म्हणत होता मराठा समाजाचा कुठलाही परिणाम मतांवरती होत नाही मराठ्याने ते दाखवून गेलं आहे आमचा मतावरती परिणाम होतो आणि आम्ही सत्य त्याला खाली जीतू शकतो की बाकीच आमच्यामध्ये आज आम्ही तुम्हाला अर्धनग्न केलेलं आहे आम्हाला सुद्धा तुमच्यामुळे अर्धनग्न व्हायची वेळ आली आहे सरकार मायबाप जर आमचं आरक्षण नाही दिलं तर लक्षात ठेवा येणाऱ्या विधानसभेला तुमची पूर्ण कपडे काढल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या म्हणून आमची फक्त साधी आणि चुकी सर्व मागणी आहे मराठा समाजात जे ओबीसीचं आरक्षण आहे ते आम्हाला द्या आमच्या कुणबी मोदींनी गायलेले आहेत त्यांना तुम्ही दाखले देतात ते दाखलेसुद्धा देताना प्रचंड वेळ लावला जातोय नुसतं दाखलं देऊन वेळ लावला जात नाही तर पडताना तर त्याच्यापेक्षा पुढची जीव घेणे तुम्ही प्रक्रिया आमच्या समाजासोबत तुम्ही करत आहात विनाकारण मराठा समाजाला त्रास देण्याचं काम हे सरकार आणि त्या ठिकाणी वासिला अधिकारी करत आहे तर आमचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र समाजासमोर आरक्षण तुम्ही सरसगट द्या आमच्यासोबत तुम्ही त्या ठिकाणी विनाकारण मराठ्यांना छेळण्याचं काम करू नका अंतरवादी सराठीमध्ये दोन चार पुत्रिका तुम्ही सोडल्या ती आणि त्यांच्यामार्फत चांगलं कितान मिळून तुम्ही करू नका कितान मिळून करू नका अंतरवादी सराठे हे सध्या फक्त गाव राहिलेलं नाही तर या महाराष्ट्रातलं सर्वात पवित्र ठिकाणापैकी ते एक पवित्र ठिकाण झालेलं आहे अंतरवादी सराटे हे फक्त गाव नाही सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे आणि तुम्ही असला परत खेळ मराठ्यांसोबत आणि जरंग्यापाट्यासोबत करायचं थांबवलं पाहिजे आमच्या मागण्या मान्य करा ना बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आणि तुमच्यामध्ये जर जा मस्तीचं असं तुम्हाला वा वाटत असेल आमच्याकडे सत्ता आहे पैसा आहे आम्ही काय पण करू शकतो लक्षात ठेवा घडं मैदान जवळ आलेला आहे तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही घडा दाखवल्याशिवाय मराठा समाजाची दाखवले दाखवल्याशिवाय परंतु तो आमचा उद्देश नाही कधीच मराठा समाजाने गरजवंत मराठा समाजाने राजकारणाचा विषय घेतलेला नाही आम्हाला आम्हाला राजकारणात पडायचं पण नाही परंतु तुम्ही जर आमच्यासोबत आरक्षणाचा असाच खेळ करणार असाल तर तुमच्या सत्यचा खेळ खंडोबा केल्याशिवाय मराठा समाज काम बसणार नाही हवी पुन्हा एकदा आमची सरकारला हात विनंती आहे या उपोषणासाठी जर का पाटील बसले आहेत इथं बार्शीमध्ये सुद्धा आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे लवकरात लवकर तुम्ही आमच्या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न भेटवा ओबीसी मधला आम्हाला आरक्षण द्या आणि समाजाला न्याय द्या समाजाचा रोष घेऊ नका समाजाचा त्या ठिकाणी आशीर्वाद तुम्ही घ्या एवढं करतो जय जिजाऊ जय शिवराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय एक मराठा लाख मराठा एक मराठा मराठ्यांना ओबीसी मधला रक्षण मराठ्यांना ओबीसी मधला रक्षण पाहिजे धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराज